छत्रपती शिवाजी महाराजांच्या संपूर्ण कुटुंबात किती लोक होते, त्यांना किती मुले आणि मुली आणि नातवंड होती आणि त्यांना एकूण आठ पत्नी होत्या, त्या कोणत्या घराण्यातील होत्या, ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी सागर आणि तुम्ही पाहताय तुमचा आवडता चॅनल Sagar Hits. छत्रपती शिवाजीराजे भोसले हे मराठा साम्राज्याचे संस्थापक होते. भोसले कुळातील या राजाने विजापूरच्या आदिलशाही विरुद्ध आणि मोगल साम्राज्याविरुद्ध संघर्ष करून मराठा साम्राज्य स्थापन केले. रायगड ही राजधानी असलेलं स्वतंत्र मराठा राज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी उभं केलं आणि त्यांनी इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये छत्रपती म्हणून राज्याभिषेक करून घेतला. शिस्तबद्ध लष्कर व सुसंघटित प्रशासकीय यंत्रणेच्या बळावर छत्रपती शिवाजी महाराजांनी एक सामर्थ्यशाली आणि प्रगतिक राज्य उभा केलं. भूगोल आणि आश्चर्यजनक वेगवान हालचाली आणि बलाढ्य शत्रूंचे मनोधैर्य खच्चीकरण करण्यासाठी गनिमी काव्याचे तंत्र त्यांनी यशस्वीपणे वापरले. आपल्या वडिलांकडून मिळालेल्या दोन हजार सैनिकांच्या छोट्या तुकडीपासून ते एक लाख सैनिकांचे लष्कर छत्रपती शिवाजी महाराजांनी उभे केले. किनारी आणि अंतर्गत प्रदेशातील किल्ल्यांची डागडुजी करण्यासोबतच अनेक नवीन किल्लेही त्यांनी उभारले आणि सोबतच राज्य कारभारात मराठी भाषेचा वापर करण्यासाठी त्यांनी प्रोत्साहन सुद्धा दिले. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुटुंबाची संपूर्ण माहिती घेणार आहोत. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या राण्या, त्यांचे पुत्र, त्यांच्या कन्या आणि त्यांची नातवंडे त्यांचा थोडक्यात परिचय करून घेणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांना एकूण आठ राण्या म्हणजेच पत्न्या होत्या. पहिल्या सईबाई निंबाळकर राणीसाहेब. सईबाई ह्या फलटणच्या नायक निंबाळकरांच्या कन्या होत्या. त्या शिवाजीराजांच्या प्रथम पत्नी होत्या. सईबाई राणीसाहेबांना शिवरायांचा सहवास इतर राण्यापेक्षा जास्त प्रमाणात लाभला नाही. सईबाईंचा शिवरायांशी दिनांक सतरा एप्रिल सोळाशे चाळीस ला विवाह झाला होता. शिवरायांना सुखदुःखात साथ देणाऱ्या सईबाईंचा मृत्यू पाच सप्टेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी किल्ले राजगडावर झाला. दुसऱ्या आहेत सोयराबाई मोहिते राणीसाहेब. सोयराबाई ह्या स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते पावसचे मोहिते तळबीडकर यांची बहीण होत्या. सोयराबाई मोहिते शिवरायांच्या राज्याभिषेक प्रसंगी सईबाईंच्या पाश्चात शिवरायांच्या पटराणी म्हणून सोयराबाई शिवरायांच्या सोबत होत्या. सोयराबाई आणि शिवरायांचा विवाह मंगळूर येथे सोळाशे बेचाळीस ला झाला होता. तिसऱ्या आहेत राणीसाहेब सगुणाबाई शिर्के. या शिर्के घराण्यातील होत्या. शिर्के हे नामवंत सरदारापैकी एक होते. स्वराज्याची सेवा त्यांनी अगदी मानाने केली. चौथ्या आहेत राणीसाहेब पुतळाबाई पालकर. ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर काही दिवसांनी रायगडावरती सती गेल्या होत्या. त्यामध्ये पुतळाबाई यांचा मृत्यू झाला आणि विवाह आणि मृत्यू याबाबतचे त्यांचे कागदपत्रामधून वेगवेगळे संदर्भ मिळतात. पाचव्या राणीसाहेब लक्ष्मीबाई विचारे या विचारे घराण्यातील होत्या. त्यांचा छत्रपती शिवाजी महाराजांशी विवाह इसवी सन सोळाशे छप्पन मध्ये झाला होता. सहाव्या राणीसाहेब सकवारबाई गायकवाड ह्या गायकवाड घराण्यातील होत्या. त्यांचा शिवरायांशी विवाह सोळाशे सत्तावन्न रोजी झाला होता. सातव्या आहेत राणीसाहेब काशीबाई जाधव ह्या स्वराज्यातील जाधव घराण्यातील होत्या. त्यांचा मृत्यू सोळा मार्च सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगडावरती झाला.
आठव्या राणीसाहेब आहेत गुणवंताबाई, ह्या स्वराज्याच्या इंगळे घराण्यातील होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांना दोन पुत्र होते. सईबाई राणीसाहेब यांच्यापासून छत्रपती शिवाजी महाराजांना एक पुत्र झाला होता. त्यांचे नाव छत्रपती संभाजीराजे. त्यांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तर पुरंदर पुणे येथे झाला, तर त्यांचा मृत्यू अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद तुळापूर पुणे येथे झाला. राणीसाहेब सोयराबाई यांच्यापासून दुसरे पुत्र छत्रपती राजारामराजे जन्माला आले. त्यांचा जन्म चौदा फेब्रुवारी सोळाशे सत्तर राजगडावर झाला, तर त्यांचा मृत्यू तीन मार्च सतराशे किल्ले सिंहगड पुणे येथे झाला. छत्रपती शिवाजी महाराजांना एकूण सहा कन्या होत्या. राणीसाहेब सईबाई यांच्यापासून त्यांना तीन कन्या होत्या. प्रथम कन्या सकवराबाई उर्फ सखुबाई या मुलींचे लग्न महादजी निंबाळकर यांच्याशी झाले होते. महाराज निंबाळकर यांचे वडील बजाबा निंबाळकर मुसलमान होऊन बजावत खान झाले होते. छत्रपती शिवरायांनी त्यांना बजावत खानाला मराठा केले, परंतु त्यांच्याशी कोणीही रोटी बेटी व्यवहार करण्यास तयार नव्हते. तेव्हा छत्रपती शिवरायांनी राजकुमारी सखुबाईचा विवाह हा निंबाळकर यांचा मुलगा महादजी निंबाळकर यांच्याशी लावून मराठा कधीही हटत नाही छत्रपती शिवाजी महाराजांनी जगाला दाखवून दिले होते. त्याचबरोबर परिवर्तन हे स्वतःच्या घरापासून करावे लागते असा आदर्श निर्माण केला. त्यांची द्वितीय कन्या रानूबाई त्यांचा विवाह चलाजी जाधव यांच्या घरा यांच्या घराण्यात करून दिला होता. तृतीय कन्या अंबिकाबाई त्यांचा विवाह हराजी राजे महाडिक यांच्याशी करून त्यांनी कर्नाटकची महत्वाची जबाबदारी दिली होती. स्वराज्यासाठी महाडिक घराण्याचे खूप मोठं योगदान होते. चौथ्या कन्या राणीसाहेब सोयराबाई यांच्यापासून एक कन्या झाली होती. कन्या बाळाबाई उर्फ दीपाबाई त्यांचा विवाह विश्वासरावांशी करून दिला होता. पाचवी कन्या राणीसाहेब सकवारबाई यांच्यापासून एक कन्या झाली होती. कन्या कमळाबाई त्यांचा विवाह सेनापती तानाजी पालकर यांचे पुत्र जनोजी पालकर यांच्याशी झाला होता. सहावी कन्या राणीसाहेब सगुणाबाई यांच्यापासून एक कन्या झाली होती. राजकुवरबाई उर्फ नानाबाई त्यांचा विवाह गणोजीराजे शिर्के यांच्याशी करून दिला होता. शिर्के घराण्याचे स्वराज्याच्यासाठी खूप मोठं योगदान होते. छत्रपती शिवरायांना नातवंड होती. त्यांची नावे काय आहेत आपण ते पाहू. शिवरायांनी संगमेश्वरचे पलाजी शिर्के यांच्या कन्या येसुबाई यांचा विवाह युवराज संभाजीराजांशी करून दिला होता. युवराज संभाजीराजांना राणी येसुबाई यांच्यापासून पुत्रप्राप्ती झाली होती. दिनांक अठरा मे सोळाशे ब्याऐंशी रोजी छत्रपती शाहू महाराजांना महाराजांचा जन्म झाला, जे पुढे जाऊन ते सातारा गादीचे वारसदार झाले. छत्रपती शाहू महाराजांचा मृत्यू दिनांक पंधरा डिसेंबर सतराशे एकोणपन्नास रोजी सातारा येथे झाला. छत्रपती राजाराम महाराज यांचे एकूण चार विवाह झाले होते आणि त्यांना एकूण दोन मुले आणि दोन मुली होत्या. जानकी राणी साहेब त्या प्रतापराव गुज्जर यांच्या कन्या होत्या, परंतु त्यांना अपत्य प्राप्ती झाली नाही. तारा राणी राणी साहेब सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या कन्या होत्या. त्यांना छत्रपती शिवाजीराजे दुसरे त्यांचा जन्म नऊ जून सोळाशे शहाण्णव तर कन्या अंबिकाबाई यांना त्यांच्या पोटी जन्म घेतला. तारा राणी ह्या कोल्हापूरच्या गादीच्या वारसदार होत्या. राजाराम महाराजांच्या तिसऱ्या राणीसाहेब राजसराणी त्या कागलकर घाटगे घराण्यातील होत्या.
त्यांना छत्रपती संभाजीराजे दुसरे यांचा जन्म तेवीस मे सोळाशे अठ्ठ्याण्णव ला झाला. तर कन्या सोयराबाई यांनी त्यांच्या पोटी जन्म घेतला. चौथ्या राणीसाहेब अंबिका राणी उर्फ अहिल्या राणी यांना अपत्यप्राप्ती झाली नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या झालेल्या एकूण आठ विवाहांच्या सर्व तिथी किंवा तारखा आजवर उपलब्ध झालेल्या ऐतिहासिक साधनामधून समोर आले नाहीत. त्यामुळे सर्व इतिहास अभ्यासकांमध्ये वेगवेगळी मते आहेत. छत्रपती शिवरायांच्या प्रथम पत्नी सईबाई साहेब आणि आठव्या पत्नी गुणवंताबाई साहेब वगळता इतर पत्नींचा वैवाहिक क्रम हा मागे पुढे झालेला पाहायला मिळतो. छत्रपती शिवाजी महाराजांचे एकूण आठ विवाह झाले होते. यावर मात्र सर्व इतिहासकारांमध्ये एक वाक्यता आहे. राजमाता जिजाऊ छत्रपती शिवाजी महाराजांचे एकापेक्षा जास्त विवाह करण्यामागे ही दूरदृष्टी होती. मावळ खोऱ्यातील वीर मावळ्यांच्या घराण्याशी त्यांनी जाणीवपूर्वक नाती जोडली होती. एकाच वेळी अनेक सोयरीकीमुळे ते मावळे घराणे आणि त्यांच्याशी संबंधित सभोवतालची खेडी आपोआप शिवरायांशी पर्यायाने स्वराज्याशी जोडली जात असे. मासाहेब जिजाऊंच्या या दूरदृष्टीमुळे मावळ्यांमधील पिढीजात वैर संपुष्टात येऊन सर्वजण स्वराज्य या एका धाग्याने बांधले गेले होते. त्याचा उपयोग स्वराज्य विस्तार करण्यासाठी होऊ लागला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या मुला मुलींचे लग्न स्वराज्यातील सामान्य पण कर्तबगार व शूर मावळ्यांशी केले होते. ते करत असताना संपत्तीचा वायफळ खर्च न करता त्यांनी विवाह सोहळे अत्यंत साध्या पद्धतीने केले होते. मुला मुलींच्या लग्नात कोणाला हुंडा दिलाही नाही आणि त्यांनी पण घेतला नाही, असा आदर्श छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिला होता. तर मित्रांनो, वरील माहिती ही उपलब्ध साधनानुसार प्रकट केलेली आहे. त्यामध्ये काही चूक असेल तर कमेंट करून नक्कीच कळवा, कारण इतिहासात चुकीला स्थान दिले तर अनेक गैरसमज निर्माण होत असतात. त्यामुळे आम्ही अचूक माहिती देण्याचा नक्कीच प्रयत्न केला आहे. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांना शेअर करा. सोबतच चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू एक नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत पाहत राहा Sagar Hits हा चॅनल. धन्यवाद.